बट्या ती बाप आले तेव्हा बघ की गावात ना.
औ थांब बरं बघतो कुठं आले ते नाही तर.
आ का जेव्हा बिवायचंय का नाही का? आज पण जेवताना कुरकुर करते ते काय माहिती. तीन दिवस झाले ह्या माणसांचं डोकं खाल्लंय माझं नुसतं.
थांब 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 बघतो आले ते का.
आ कुठवर माणसाला समजून तर घ्यायचं असतं या.
थांब हो बाबा.
जेवाय बसले की कुसपाट काढते तर काहीतरी चांगल्या म्हणे. परवा दिवशी तुला सांगते मी वडापाव केलं होतं खायला. वडापाव खाताना सुद्धा आ, मुद्दाम भांडण काढलं त्यांनी. आणि अजून वरण काय करते तर मी निघून जातो असलं बोलणं आहे.
थांबा
बघ की बघ आले बिले आहे का तिथं स्वयंपाक करून तयार झालाय.
थांब थांब बघू मला आलं आलं आलं.
रुसायचा आपणच आणि परत अजून वरण दांडगावा करायचा आणि जेवताना खुसपाट काढणार काहीतरी.
बाट्या कापड माझी घातली का?
घातली घातली.
घातली ती का? हम्म. कपडे घातले म्हणते ना माझे टेप ही.
हा घातली घातली. हा घातला.
तिकडे जावा की अजून तिकडे बसताय अलीकडे सरकून. बघाय तेवढं सांगा का तोंड नाही काय बोलायला का शिवलं बिवलं दुवाऱ्या बिऱ्यानं. तीन दिवस झालं बघ ती तुमची. बघ की कसं चाललंय तोंडाने बे- न बोलता खाणं. राहू दे बट्ट्या काय करते माहिती का?
हम्म.
आता उद्यापासून स्वयंपाक करत नाही ना काय करत नाही. काय गरज आहे माझी स्वयंपाक करायची का तुम्हाला घालायची?
बर.
हे असं गप बसून खायचं नुसतं आणि उठकी जायचं कामाला. घरी आलं संध्याकाळी माणसाने जरा चांगलं चांगलं केलं की हाय तीच बोंब आहे दररोज. खावा तुमच्या तुम्ही, तुमचा बाप तुम्ही तुमच्या तुम्ही बघून घ्या तिकडं. आता मी उद्या उद्या आजच्या दिवस स्वयंपाक केला, आता उद्यापासून स्वयंपाक नाही ना काय नाही. तुमच्या तुम्ही खायचं आणि डबं घेऊन जायचं, मला कुणी विचारायचं नाही. सारखं मॅच ग बसायचं आणि गप बसलं तरी ह्यांनी गप गपाटे गप गप खायचं आणि जायचं निघून कामाला. आणि आम्हीच बोलायचं तोंड असली होती आम्हाला, तुम्हाला तोंड राहते. बोलायचंय का नाही तुम्हाला? अय
गप खातोय ना? हम्म. गप बसायचं. तुला बोललोय काय मी एक शब्दानं? माझी बघतोय की माझी नियोजन. तुम्हाला वाटत असं नाही गप बसतोय, गप बसला येऊन खायल, कुठं जातोय. हा मला तेच म्हणलं कुठं माझे मी चालले ना बाड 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 लावलंयस.
आम्हाला नाही वाटत असलं, आम्हाला नाही वाटत. चाललंय म्हणजे गपासून का मग
हा अजिबात डोकं खायला ना गप.
मग गपच बसली की मग आता
माझे हा शब्द वाढवायचा नाही. माझे मी खातोय, माझे मी जाईन.
शब्द वाढवायचा नाही. मग तोंड नव्हतं काय बोलायला इतक्या उशीर बाड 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 करते म्हणजे.
काय बोलायची गरज आहे? काय बोलायची गरज आहे?
मग गप कसं खायला लागलाय मग तुम्ही?
मग आता काय उड्या मारून खाऊ काय नाचून?
उड्या मारून सांगत नाही तुम्हाला. तुम्हाला बोलवलं नाही का माणसांसंग?
मग माणसासंग बोलून आलोय गावात.
त्या माणसासंग नाही, घरातल्या सांगितलंय तुम्हाला म्या. हा संध्याकाळी आले, संध्याकाळी जाते ते नऊ वाजता तरी येते ते महागारी खात्यात ते झोपते या.
मी तोंडाला लागत नाही. माझं तोंडाला लागलं ना मग सपाटा बसते ना.
हम्म
मी तोंडाला लागत नाही कोणाच्या एकतर.
बसते.
गप खातोय गप जाणं.
सपाट खायचा दिवस गेला आता.
हम्म हम्म.
हम्म ते राहिलंय आता. आणि कोण खात तुमचं सपाट?
उगा आपलं ग गप बसले की बायांच्या तोंड वाड बाड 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 उग
ग बसतोय म्हणजे उगाच डोकं खाताय तुम्ही माणसाला.
चालेल माझी मी खाऊ
चाललोय की माझी मी. मग गप खायची काय गरज आहे? बोला येत नाही काय?
माझी बोलाय त्याला बोलून आलोय.
होय, अजून कोण आणली बोलाय त्याला बोलून आलो, एवढंच राहिलं होतं आता.
ज्याला बोलाय त्याला बोललो आलो झालं.
हम्म बघील की चांगलं मी पण, कोण आहे कोण नाही बोलाय त्याला बोललो मी.
गावात काय माणसं नाही ते
गावात असते की माणसं, माणसं आहेत का माणशी नाही त्या काय का आम्हाला माहिती आहे तेव्हा.
खाऊ का नको?
खावा की काय तुमच्या हातातलं वडून घेतलं या. तर बोलायला कोणाला येतंय उचलायची म्हणतात ना टाळ्याला लावायची, बसलं काम आहे तुमचं. काय जरी चांगलं केलं आणि किती जरी गोड गोडलं तरी चांग तुमचं हाय ते चालू आहे. त्यामुळे तुम्हाला आता सांगते बघा, तुम्हाला खाया गस जेवताना माणसं राहावा तुम्हाला सांगते बघा.
मला गावात जावं लागलं माणसांग बोलायला गावात मग डबा घेऊन
आमच्या संग बोला, माणसा गावाच्या माणसं सांगितलं नाही तुम्हाला मी, आमच्या संग बोला.
मग चौकात जावं लागलं जेवाय माणसांग बोलायला.
चौकात जावा लागल, चौकातल्या संग हे केलं काय बसायचं आणि बोलायचं. आम्हाला काय तोंड नाही का ही नाही.
बस झालं आता बंद कर.
बाद झालं
खाऊ दे गप कामाला जाऊ दे माझ्या. म्हणत्या पाणी जर मला प्यायला
हो ठीक आहे देतोय हो का हो का.
का मला काय बोलाय तोंड नाही काय?
मला काय करायचंय? माझी मागतोय माझी पितोय ना. तू कशाला मध्ये तोंड घालतो?
का मला का मला तोंड नाही बोलायला?
माझी मागितलं माझी पिलू ना, तुला काय करायचंय? हम्म
कसला आडव्या डोक्याच्या तर काय माहिती, कधी डोकं ह्याच्यावर यायचंय काय माहिती, ताळा दिलावर. धरा तुमचा डबा
डबा म्हणत्या माझा
भरला इथं.
वरडाय काय झालं? माझ्या मी विचारतोय ना.
मग मी बोलते ना माझ्यापासून, मग मला बोलताय तुम्ही.
झाले माझं माझं काम झालं, विषय संपला की. एवढं वरडायची नारडायची तुझी काय करणार? हा
धरा प्या, साखर नको द्या. बघाय नुसतं येत आहे टाका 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 नुसतं तोंडाकडे माणसाच्या.
ग बसून नुसतं हे करायला आलंय सांगाय तेवढं. बंट्या बाप गेलं बघ गप गप कामाला निघून. काय ह्या माणसाच्या डोक्यात चाललंय ते मला तर काही कळना बाबा. आज बुधवार आहे, आता बघू आज संध्याकाळी काय म्हणतात ते काय नाही. आता मी पण आता बोलत नाही, मी पण आता होऊन बोलायचं सगळं बंद करते आता. माझंच काय नडलंय वे बोलायचं, सारखं पाणी लावायचं ह्यांना. बघू आता संध्याकाळी काय नेमकं म्हणतात ते. मनाय तर विषयच नाही, पण मी बोलणारच नाही. त्यांच्या त्यांच्याच मनानं चालू आहे तिकडं, काय मला करायचंय आता. माझ्याच नरड्याला कोरड पडली बोलून बोलून इथं किती पाणी आता. त्या नादाला लागायचं म्हणजे मा समोरच्या माणसाचं डोकं किऱ्याक होतंय पार. त्यापैकी नादालाच लागून दे, सोडून दे त्याला मी. माणूस लय आडवट आहे, काय सांगता येत नाही काय ह्याच्या डोक्यात असतंय आणि काय नाही काय माहिती नसतंय या. बरं असं काय का असं ना डोक्यात, मी पण दाखवते आता. मी पण बोलत नाही. बघू आता किती दिवस ग बसून खात्यात या. हो देत आता मला पण नाही बोलाय.